आमदार ओमप्रकाश उर्फ बच्चू_कडू यांच्याविरुद्ध दाखल हत्येच्या प्रयत्नासह इतर संबंधित गुन्ह्यांचा एक वादग्रस्त एफ आय आर मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने अवैध ठरवून रद्द केला. न्यायमूर्ती द्वय vinayjoshi व vaishalijoshi यांनी हा निर्णय दिला. कडू यांनी संबंधित गुन्हे केल्याचं रेकॉर्डवरून दिसून येत नाही असं निर्णयात स्पष्ट करण्यात आलं आहे.
अमरावती जिल्ह्यातील चांदूरबाजार पोलिसांनी फिर्यादी gopaltirmare यांच्या तक्रारीवरून नऊ फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी कडू यांच्यासह एकूण पाच आरोपीविरुद्ध भादंविच्या कलम तीनशे सात, एकशे वीस ब, चौतीस अंतर्गत संबंधित एफ आय आर नोंदविली होती. कडू यांनी स्वतःविरुद्धचा एफ आय आर रद्द करण्यासाठी उच्च न्यायालयात अर्ज दाखल केला होता. तिरमारे यांनी कडू यांच्याविरुद्ध आसेगाव पोलीस ठाण्यात तक्रार नोंदविली होती. त्याचा राग कडू यांच्या मनात होता. त्यामुळे सात फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी त्यांनी कार्यकर्त्यांना तिरमारे यांच्याविरुद्ध चिथावणी दिली. त्यातून कार्यकर्त्यांनी तिरमारे यांच्यावर त्यांना ठार मारण्याच्या उद्देशाने लोखंडी रॉड व इतर शस्त्रांनी हल्ला केला, अशी पोलीस तक्रार होती. कडू यांच्यातर्फे ॲडव्होकेट firdoesmirja यांनी बाजू मांडली.